हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता माझी जाव आलेली माझ्याकडे आहे. काय चाललं तुमचं ग? वरती चढती उतरती वरती चढती उतरती, इकडं बघती तिकडं बघती, बारके चिमणे. काय आहे? हाय कर, हाय हाय कर ना, हाय कर ना, म्हणा हाय. कशात?
हाय कर.
अय कर की.
तो घाम आलाय. जा ना फॅन fan खाली जा ना.
I I
fan खाली जा की.
नको एवढंस पप्पी दे मला.
<laughs>
ओवा तिथूनच ओवा.
हम्म.
तर आली रुपाली आज. तर ती लय गरम होतंय.
लय घाम झालंय.
तुम्हाला येताना गरमी लागली?
ऊन लागलं की.
भरपूर ऊन आहे, भरपूर.
<coughs> जाय.
तर आज तुम्ही, आज पप्पा येणार आहेत ना? उद्या रुपाली जाणार आहेत. बाबा येणार आहे, बाबा.
हम तो चले परदेसी.
हम तो चले परदेस, हाय परदेसी हो गई.
मम्मा.
ओ ओ ओ मम्मा, काय तू चालली? चालली तू? हा चालली का सांग ना, काय झालं काय?
दरवाजा लावला ती बघती.
जायचं.
बाय फॅन खाली बसतो की लय गरम ते. बाई मी लय दिवसातून आले ना आज.
बाय टाटा. हा
महिना महिना झाला का?
हे चेंज केलं तर आलती का हे?
नाही. नाही.
मग लय दिवस झाले. कसं दिसतंय आता ते?
हा छान दिसते आता.
असं जरा बरं वाटतंय, नाहीतर पार त्याचं काय खरंच नव्हतं.
हा.
तर रुपाली आली भेटायला, म्हटलं ताईला भेटून जावं, जायचंय उद्या तिला. पप्पा आलेले. आता कुठपर्यंत आले?
लोणावळ्याच्या पुढे.
आता लोणावळ्यापर्यंत आलेले पप्पा. जायचंय. माझ्या अगोदर चालली ना. आता दरवेळेस आम्ही एकत्र जातो, यावेळेस सगळ्यांच्या अगोदर चाललेली आहे रुपाली.
सगळ्यांच्या अगोदर चालले आहे. हम्म. जायचंय आता बघू यायचं की नाही माझ्या हातात ते. <clears throat> दिन जाएंगे. जेव्हा एकत्र होतो तेव्हा लय र- कसं तरी वाटायचं ना, आता काही एवढं नाही का?
आता नाही वाटत काय, आता सवय झाली ना.
हाय का नाही?
कारण आता तुम्ही कधी कधी, तू तर कधी कधी येत नाही, त्याच्यामुळे मग काय नाही वाटत आता.
हा पण अं, <coughs> नाही. <coughs> नाहीतर पण अं, हे होतं बरं का, मी जेव्हा प्रांजलला ताई त्या दिवशी प- अं, याला गेलते पूजायला, पण अं, मी ज्यावेळेस रस्त्यावरून चालले ना तेव्हा मला असं नाही का कसं तरी मोकळं मोकळं वाटलं.
हम्म
आणि राहिलं ना असं वाटतं हाय राहिल्यात हाय हाय.
हा इकडचं आता बंद असं
आणि अं, नसल्यावर असं नाही का अरे गेल्यात म्हणून असं वेगळंच फिलिंग होतं त्यावेळेस. मी त्यांना फोन केलता त्यावेळेस, मला लगेच नाही का जाणवलं मला.
<laughs> गेलं तर कसं तरी वाटतं.
आहेत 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 इथं आहेत.
तेच ना.
आता जेव्हा एकत्र होतो तेव्हा लय
नाही आता आम्हाला पण नाही करमायचं इकडं, नाहीतर असं वाटायचं ना की हा इथं पण
हाय. वेदांतलाच कस तरी वाटलं तुम्ही उद्या जाणार आहे काकू.
तुम्ही जाणार आहे एकत्र असताना लय मी तर किती रडले होते बापरे.
हा मी लोळत होते निवांत, जाऊ द्या पाणी तापते, मोबाईल बघत होते. मग म्हटलं पाणी तापते, लोळा बघा जायचंय म्हटलं निवांत. त्यांनी फोन केला, काकू आलेत का तुम्ही? म्हटलं नको नको आता पटकन आवरा. लगेच पोरींना आंघोळ घातल्या, लगेच आले मी.
हम्म. तर म्हणला मम्मा कधी येणार? म्हणलं अरे येईन ती आता, तिचं येणं म्हणलं किती तीन वाजता.
मी मोबाईल बघत होते, मोबाईल बघत होते, पाणी तापून उकळी आलं होतं, तर फोन आला की नाही, म्हटलं नको नको पटकन आवरा.
हम्म.
मी लगेच उठले, आंघोळ घातली पोरींना, लगेच आले.
चला आता जायचंय आम्हाला, आयब्रोज वगैरे करायचे तिला है ना, शॉपिंग करायची अजून थोडीशी, गावाला जायची गावाला जायची शॉपिंग काल तरी केली आम्ही, तरी पण आज अजून करायची राहिलेली उर्वरित उर्वरित आता हिची शॉपिंग करायची.
ॲब्रो करायचे लय वाढले. काल पोरींचे घेतलं.
चला मग.
हम्म. चल जायचं, ॲब्रो लय लेच वाढले.
<laughs> हमको भूलना नहीं तुम जाके वापस वापस जरूर आना.
जंगलवाडी.
काय
मैं वापस नहीं आऊंगी.
मैं वापस आऊंगा असं गाणं म्हणायचं.
बघू आता.
खूप नाही सोडायचे, पॉझिटिव्ह थिंकिंग करायची.
हम्म कर्जतला त्यांना
कर्जत नाही तू आली तर, नाही तर मी येऊन काय करू तिथं उगाचच. आता प्रीती प्रीतीचे परीक्षा मे महिन्यात ना, डायरेक्ट डायरेक्ट मे मध्ये.
प्रीतीला तीस तारखेपासून सुट्टी आहे. हा हा नाही नाही, मे मध्ये सुट्ट्या लागतील तिला तीस तारखेला. आणि असे सगळे रजा एकवीस बावीस तारखेलाच टाकणार आहे.
आणि मग सगळेजणच एवढे दिवस म्हणल्यावर मग मी एकटी जाऊन काय करू, मग त्याच्यामुळं मी पण विचार करेल की आता मला जायचंय का नाही. नको वाटतं.
तुम्ही डायरेक्ट मे महिन्यात ना?
हा आम्ही डायरेक्ट मे महिन्यात आहे की नाही. मी एकटी काय भूतासारखी करू तिथे जाऊन, नाही करमत एवढ्या मोठ्या घरात मग, आहे की नाही.
नाही ना, नाही मला नव्हतं एवढं लवकर, मला नव्हतं, पण काही कारण असतील, काय करा.
हा ना. नाही पण गेलं पाहिजे थोडा दिवस रेस्ट, माइंडला रेस्ट, शरीराला रेस्ट, सगळं वैचारिक, बौद्धिक, शारीरिक सगळं आराम करून घेईल.
हम्म जयंती बियंती करायची होती मला
जयंती आताच आहे ना
रविवारी, म्हणून मी आधीच शनिवारच झालेलं, रविवारचं कॅन्सल केलं.
मग,
म्हटलं जाऊ द्या, पण जयंती करायची होती, अॅनिव्हर्सरी होती बाकी.
पण आता जावंच लागेल. अॅनिव्हर्सरी सोडून चालले है ना.
जाऊ द्या, आपण आपलं आयुष्य जगायचं खुशीने. <laughs> चला पप्पा आलेत लोणावळ्याच्या पुढे, ॲब्रो नाही तर ॲब्रो नाही व्हायचं, नाही तर असंच असंच भंगार तोंड घेऊन जावं लागेल.
हा चला आम्हाला जायचं, असं जावं लागेल.
अरे ही मुंबईवरून आली वे. अरे रे रे रे,
<laughs> तिकड नगरचे फॅन म्हणतात मुंबईला गेलती ना तू, मुंबईची का इथंच आहे तू, अशी का दिसते?
मुंबईची इथेच राहते.
मुंबई तर जरा पण हे दिसेना.
असं म्हणते. चला जाऊया, चला आता आम्ही जातो.
मुंबईमध्ये राहणारे जे म्हणजे एक प्रकारे ओळख असते है का नाही, मुंबईवरून आले की
मग
ते खेड्यातून असते, पण एक ओळख असते प्रत्येक सिटी मधली बायकांची.
हम्म चला आपल्याला जेवायचं पण अजून आहे, मग आल्यावर जेवू.
पटकन जाऊन ये, नाहीतर मग नाहीतर हाय माझं वास बसलेलं ठेवून घेऊन जायचं.
चला चला
जंगल वाढलेलं पण.
काय चाललंय तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. रुपाली जाईल आज आणि आपल्याला मग डायरेक्ट मे महिन्यामध्ये भेटल.
बाय.
बाय. कॉफी दे. तू नको येऊ उन्हात, उन्हात येऊ नको, गप्पच घरी.
दादा कुठे? नाही नाही दादा कुठे? दादा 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 सुसू केली?
कुठं गेली? कुठं? <laughs> कशी सांगते? नाही केली, अशी सांगते नाही केली, नाही केली ना, नाही ना. लय शानी बाई. बाय कर आता, बाय कर त्यांना, बाय. काय बाय, बाय लय पटकन येत.
लय.
तर चला बाय बाय.
बाय. शॉपिंग दाखवायची अजून पोरींचे कपडे.
हा शॉपिंग मला पण कालची ग्लोसरी दाखवायची, लवकरच येणार तो व्हिडिओ नक्की बघा.
कोणती ग्लोसरी घेतली?
कालची काल व्हिडिओ घेऊ इकडून डीमार्ट मधून काय ग्लोसरी घेतली ती.
हा हा.
तर चला बाय बाय.
<coughs> बाय.